कस काय मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळचं वातावरण हिवाळ्याचं, आता झोपतनं उठलोय, व्हिडिओ शूट करतोय आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं आता सकाळ सकाळचं वातावरण दाखवणार आहे. तर चला तर मग बघूया आपण. मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, भरपूर अशी थंडी आहे. थंडीने काकडतोय, आमची बकरीसुद्धा काकडतात, आम्ही सुद्धा काकडतोय. भरपूर गार लागते, त्यामुळं थोडं लेटच उठलोय आत्ता. आणि हा टावेल अंगावर घेतला आहे, गार लागते, स्वेटर राहिला तिकडेच सोडला, त्यामुळं असंच आपलं व्हिडिओ शूट करायचं आहे. बघा मम्मा आता आई आता चूल पेटवते सकाळ सकाळी, आंघोळीला पाणी, आई पेटवते चूल. हे असं असतंय आमचं काळं, हे म्हणजे ना टमाट्याचं ट्रेचं ते आम्ही म्हणतो त्याला काळं. त्याने चूल मस्त पेटते मित्रांनो. ते आमचं खास चूल पेटवायचं आहे. आई आता चूल बिल पेटवते मस्तपैकी आपली. गार लागते काय?
गार लागतंय ना.
भरपूर गार लागते बाबा, मला बी भरपूर गार लागते. तरी सकाळ सकाळचा आज आपला व्हिडिओ शूट करायचा आहे मित्रांनो ठरवलेलं, आणि चाललंय आपलं व्हिडिओ शूट करणं. आता इथून मोर आई जे काय कालवण बिलवण बनवेल ते संपूर्ण व्हिडिओ शूट करून दाखवणार आहे आज मी तुम्हाला. बघा आईने चूल पेटवले मस्तपैकी, लागला आता चुलीला जाळ मस्त खूपच. काय आपली तीन दगडांची चूल, चुलीवरचं जेवण, आमच्या वाड्यावरचं जेवण असं असते. आता जेवणाचा सुद्धा आज व्हिडिओ शूट करायचा आहे आपल्याला. हे सकाळ सकाळपासून आज व्हिडिओ खूप मोठा शूट करायचा आहे, त्यामुळे सकाळ सकाळच्या वातावरणापासूनच आपण व्हिडिओ शूट करणार आहे. मित्रांनो आता चूल पेटली, चुलीला जाळ लागलाय, आईने ठेवले माती लावून भुगलं चुलीवरती. आता त्यात आई टाकते पाणी, मस्तपैकी पाणी टाकले. पाणी तापवायचं, तापलं की आंघोळ करायची आपल्याला. आतमध्ये जाळ चालू आहे, आपण मग बाहेरून बघितल्यावर असं वाटतंय की जाळच नाही भुगल्याला, पण आतमध्ये मस्तपैकी जाळ चाललाय.
मित्रांनो, पेरूच्या बागेत आपला वाडा बसलाय. इथं आपली मस्तपैकी आता चूल पेटवली, आई गाड्या घालते, दादा झोपल्यातच. इथं आपल्या कोंबड्या आहेत, हा आपलं बिराड. मस्तपैकी आता चूल पेटवली आईनी. बघा कसा जाळ लागलाय भुगल्याला. आता दानक्या जाळ लागला, पण हिवाळ्यामुळं लवकर पाणी तापत नाही मित्रांनो, लवकर पाणी तापत नाही, त्यामुळं आपलं किती जाळ घाला तरी काय होत नाही त्याला. आता तुम्ही म्हणचाल भुगल्याला अशी माती का लावतात, तर मित्रांनो माती लावणं अत्यंत गरजेचं असतं. जर माती नाही लावली तर भुगलं खूप काळं पडतं आणि निघत नाही, म्हणजे घासताना धुताना त्याची ही म्हणजे काळं ते निघत नाही, खराब होतं भुगलं लवकर. त्यामुळं आमच्या आई रोजच्या रोज अशी भुगल्याला माती लावते आणि मगच पाणी तापवतो आम्ही या बुगल्यामध्ये. आईने मस्तपैकी माती बिती लावून त्यामध्ये मस्तपैकी जाळ लावून पाणी टापाय घातले आपलं. कसं काय आज सकाळ सकाळ पासूनच व्हिडिओ शूट करायचं डोक्यात घेतले. मित्रांनो मस्तपैकी आता आपल्या कोंबड्या सुद्धा सोडते आई. बघा इकडं आता आपल्या कोंबड्या सोडल्या. यांना सोडलं की दाणा टाकायला लागतो आणि दाणा टाकला की मग ती खात्यात आपला दाणा. असा दाणा टाकायला लागतो कोंबड्यांना, मग ते दाणा खाऊन आपली जात्यात मग दिवसभर त्यांच्या कामगिरीला, दिवसभर हिंडत्यात हिंडत्यात पुन्हा संध्याकाळी या डालग्यांमध्ये बसाय येतात. आपली कोंबड्यांची 3 डालगी आहेत, ही 3 कोंबड्यांची डालगी आहेत. या ठिकाणी दाणा टाकलाय. काय काय इकडं आल्या बघा, काय काय कोंबड्या खाऊन देत नाही, त्यामुळं ही पिल्ल आपली इकडे येतात अशी. इथं घातलाय कोंबड्यांना दाणा. कसा आहे आपला कोंबडा? कोंबडा खूप बेकार आहे, बारक्या बकऱ्यांच्या पिल्लांना सुद्धा चावतोय साला. आणि हे कोंबडी अख्ख्या कोंबड्यांना चावते, अख्ख्या कोंबड्यांची बॉस येते. बघा यांना दाणा खायला घातल्या आणि ह्या चालल्यात आपल्या घरात. घरात आल्या ते कोंबड्या.
तर मित्रांनो, बिराडावलं सकाळ सकाळचं वातावरण बघितलं, आता आपल्या मेंढराकडचं वातावरण बघूया थोडंसं. बघा, पेरूच्या बागेत मेंढरं बसलेली आहेत आपली. कशी काकडल्या ते बिचारी. हिवाळ्याचं वातावरण आहे, थंडी खूप वाजते मावळात इकडं. नाही पाज नाही म्हणून ते माझ्याकडे येते, ते म्हणते दूध पाज मला. पाजायचे पाजायचे मित्रांनो, बारक्या पिल्लांना सुद्धा दूध पाजायचे. का शेरड यायला ते शेरडांची करड दाखवतो, काकडल्या ते निसती. हे बी आमचं पाजणे, म्हणजे पाजणं म्हणजे मित्रांनो दुसऱ्या बकऱ्याचं दूध पाजायला लागतं. ह्यांच्या आईंना दूध नसल्यामुळं ह्यांना दुसऱ्या बकऱ्यांना आम्ही दूध पाजतो दुसऱ्या बकऱ्यांचं. हे आपलं मुंज पाटरो, त्याला बघा किती मस्त पाड झाले. हे म्हणजे दोन पिल्लं झाले ते, त्यातलं एक पिल्लू हे आणि एक पिल्लू हे. खूप कलरबाज, खूप मस्त झालेली आहेत मित्रांनो. एक पिल्लू आणि ते एक पिल्लू, अशा पद्धतीने दोन पिल्लं झाल्यात त्याला. हे दोन पिल्लं आपल्या मुंजा पाटराला झाल्या ते. आणि ते वरडतंय ते पिल्लू. आणि अजून एक आहे हो का, ह्याच्या पुढं बसलंय ते एक पिल्लू. हे दोन पिल्ले ह्याचे आहेत, ह्याने ह्यालाच घेतलंय आणि त्याला टाकून दिले. ह्यालाच पाचतं दूध निसतं. ह्याला दोन पिल्लं झाले ते. आणि मित्रांनो, आमची बायचा शॉर्ट व्हिडिओ आलेला आहे. बायलाही पाड झाले बघा. ही अशी तीन शेरडांची आपल्याला 5 करड झालेली आहेत मस्तपैकी. ही बाईचं करड सकाळ सकाळी काकडले, बाई सुद्धा काकडले असं. आमचा काळू कस काय काकडला ह्यो बी, ह्यो काकडला नाही, ह्यो चांगला तरटलाय. अरे गप, अरे गप, अरे गप, अरे गप गप लगा गप. काळू आहे मित्रांनो, चावते मला. हा? तर मित्रांनो, आता आईने चूल पेटवलेली, त्या चुलीमध्ये किती हार पडलाय बघा. या तीन दगडांच्या चुलीत किती पडलाय हार, तरी अजून पाण्याला काहीच नाही, अजून पाणी एवढं तापलंच नाही. आणि लाकडं तर संपली चुलीतली पार. मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं भरपूर जाळ लागतोय, भरपूर हे लागते.
त्याला गड्या घाला त्याच्या.
आता मी गाड्या घालू का?
कोंबड्या हत्या.
पेरूमध्ये काय ऊनच लागाना मित्रांनो, म्हणून म्हणलं थोडं उन्हाच्या सावलीला जाऊन थांबाव. बघा आपला सूर्य, वरून सूर्याचा प्रकाश. मित्रांनो सूर्याचा प्रकाश पडल्यामुळं कस काय पेरू चमकलाय बघा इथे. भरपूर कोवळं ऊन खूप भारी वाटते, त्यामुळं उन्हाला आले. पेरूमध्ये भरपूर सावली आहे आणि त्यातून थंडी वाजते भरपूर, त्यामुळं थोडं उन्हाच्या सावली आले. बघा किती मस्त सूर्यकिरण पडल्यात पेरूवर. मित्रांनो काल आपलं दादा देवाहून आले ते.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने व्हिडिओ काढायचा.
आपलं दादा आता पाजणी पाजते ते, बारक्या पिल्लांना दूध पाजते ते. बघा त्यांच्या आईला दूध नाही, ह्याच्या आईला दूध नाही, त्यामुळं दादा त्याला दूध शेरडीचं दूध पाजते ते बकऱ्याच्या पिल्लाला.
हो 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 हो.
हे मेंढराच्या कोकऱ्याला शेरडाचं दूध पाजते ते. मग कसं पिते आमचं बारकं पिल्लू, हे शेरडीचं दूध पिते. आपलं दादा त्याला दूध पाजते ते. दादा दूध पेल्यावर चांगलं होतं का शेरडीचं?
चांगलं होतं शेरडाच दूध प्यायल्यावर कोकर मानावतं.
चांगलं मानावतं का त्याला?
कोकऱ्याला शेरडाच दूध आणि करडाला मेंढराच दूध मानावतं.
हा हा, म्हणजे
चांगली होते.
बघा शेरडीचं दूध बकऱ्यासाठी म्हणजे कोकऱ्यासाठी एकदम चांगलं, आणि करडाला मेंढीचं. आपलं दादा हा,
पाताळ दूध असतं शेरडाचं चांगलं, पाताळ असतं दूध.
आणि खायला दूध चांगलं काय याचं?
खायला सगळ्यात वनस्पती दूध म्हणलं तर शेरडाचं. काही बी झाडपाला खातं, सगळी वनस्पती शेरडू खातं.
आणि आणि गट्ट गट्ट दूध काय याचं असतं?
गटपणाला मेंढराच दूध असतं.
खायलाच नाही ऐकत.
म्हशीचं आणि मेंढराचं एक दूध असतं एकसारखं, गायचं आणि शेरडाचं एकसारखं असतं पाताळ.
हा मग असं असतंय सकाळ सकाळचं. दादाला यांना हे काम असतं, आईला आपलं भांडी घासायची, चूल पेटवायची आंघोळीला, असं असते.
अरे होय.
मित्रांनो सकाळ सकाळचं वातावरण आहे, भरपूर थंडी आहे आणि आपली चूल पेटवलेली आहे. दादा चुलीपाशी शकते ते. आणि परवा दिवशी आपलं दादा देवाला गेलं होतं. नायकोबा देवाची खूप मोठी यात्रा होती, यात्रा उत्सव. आणि दादा देवाला गेलं, देवाचा थोडासा प्रसंग आपल्याला सांगते ते दादा. दादा कस काय देवाचा प्रवास?
देवाचा पर्वत चांगला झाला.
हम्म
खेळ असतो नायकोबा देवाचा.
हम्म
आता या रिंगावणी आमुशे दुसऱ्या दिवशी खेळ धरतात का बुधवारी खेळ धरला संध्याकाळचा, गुरुवारी दिवसभर, आज शुक्रवारी खुशते आहेत हा तिथं.
हम्म हम्म
तर मी बुधवारी संध्याकाळचा गेलतो देवाला.
हम्म
तर रात्री म्हणजे गुरुवारी संध्याकाळचा आलो माघारी. आता हे काय मग आता माघारी आलो, खेळ बिळ झाला देवाचा मस्त बाकी.
भरपूर मोठी यात्रा होती. किती किती पब्लिक असेल तरी तिथं?
लय मोठी यात्रा, लय पब्लिक, जवळजवळ 1000 एक बकरं पडतं तिथं.
आणि माणसं किती?
लय माणूस जवळजवळ किती माणसाला आणतोय होय, 200-300, 2-3 हजार माणूस असेल तिथे सगळे.
म्हणजे खूप प्रसिद्ध देवी.
हा लय मोठा मोरगावच्या पुढं नायकोबा देव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते देवानं आलो लय छबिन्याला यात्रा बित्रा लय मोठी, लय मस्त असतं.
आणि ते छबीना कसा असतो?
छबिना म्हणजे संध्याकाळच्या 12 वाजता काढतात, तर पहाटे 4 वाजता देवाला येडा घालून परत देवा मंदिरात आणतात देव.
हां. हां, आणि काय असतं ते रथ असतो का काय?
रथ असतो ना, गोल्याड्या रथ असतो, रथात पालखी असती, पुढं ते भक्त असतात, त्या भक्तांच्या अंगातनं देव येतो, मग ते पुढं भक्त नाचत्यात.
हम्म, हम्म, हम्म,
गोल्याड्या असं म्हणजे म्हणायचं 12ला कंप्लीट, यंदा 12:15 1ला निघाला तर पहाटे 4ला मंदिरात आला.
हम्म, हम्म,
गोल्याड्या म्हणायचं असं येडा घेत्यात.
हम्म, हम्म.
पहाटे 4ला देव आतमध्ये मंदिरात गेला, मग पाणी बिणी घातलं, पूजा बिजा केली देवाची.
हां, म्हणजे यात्रेचा प्रवास मस्त झाला.
हा लय गुलाल बिलाल अशी उधळत्यात, काय नवसाचं ह्याचं लोक.
तर मित्रांनो, आपलं दादा बघा कसं गुलालाने लाले बुंग झाल्या ते. म्हणजे देवाचा उत्सव खूप मोठा असतो. नायकोबा देव खूप प्रसिद्ध आहे लोणीच्या तिथला नायकोबा. कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा आपल्याला, आम्हाला सुद्धा माहिती आहे देव. आता आंघोळीचं सर्वांचं पाणी तापल्यानंतर आपली आई बनवते मस्तपैकी चहा, कोरा करकरीत. हे आपली चूल आणि आई आता बनवते चहा. ही आहे आपली साखर. आई आता मस्तपैकी चहा बनवणार आहे आपली आई. आईचं चाललंय चहा बनवणं. तर मित्रांनो, मस्तपैकी आईचं भाकरी करायचं चाललंय काम. आपली आई करते भाकरी, बघा कशी थापते आई भाकर. एक तव्यात, एक टोपल्यात, एक परातीत फटाफट भाकरी करते आई. हे असं भाकरीचं काम चालू आहे मस्तपैकी.
4 मिलीच घेतलं ते. 4 मिली का 3 मिली?
मित्रांनो, ही आपली मेंढी आहे. तिने पाय वर धरलाय. जवळजवळ महिना दीड महिना झाला हिचं पाय वरतीच आहे आणि तिला काय एवढं चालताना खूप त्रास होतो. आता तिला आम्ही औषध करतोय. आमचा दादा औषध करते ते.
इंजेक्शन मारतोय.
बघा कसं असतंय आमचं औषध पाणी.
कातड्यात इंजेक्शन दिलं मित्रांनो. आता कसं तिचं ते पायाचं बरं होण्यासाठी चाललंय एवढा उपचार.
धर खाली खाली धर.
आपलं दादा औषध करते ते मेंढीला. पावडर ही मित्रांनो अत्यंत जालिम. दादा किती रुपयाचे औषध आणले ते?
मस्त बाबा 400 रुपयाची.
हा बघा, नुसती पायाला जखम झाली एका मेंढीसाठी 400 रुपयाचं औषध आहे. मेंढीला 400 रुपयाचं औषध चालू आहे. आपलं दादा मस्तपैकी औषध करते ते. मित्रांनो आमचं धनगरी जीवन मधलं सकाळ सकाळचं जीवन असं असते. कसे सकाळचं वातावरण कसं असतं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दिवसभराचं वातावरण दाखवतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सकाळचं वातावरण शूट केले मित्रांनो.
पिरे कुठे भाऊ पिरे दे ना. पिरे पिरे कुठे पिरे हे दाखव.
सर्वात मोठा आपला ब्लॉग आहे हा. ही असं झाले पार म्हणजे बघा आतमध्ये इथं पूज आलाय त्यात, हे पाय सुजलाय भरपूर भरपूर बेकारी झाली पायाची, चालता येत नाही तिला.
केसाचं औषध घ्या ना केसाचं नाही आणलं. हा केसाचं नाही आणले.
हे औषध पाणी करावं लागतं मित्रांनो वेळेच्या वेळेवर.
मला वाटतं हे असं का.
हा हे प्रे खूप जालिम, खूप मस्त प्रे आहे मित्रांनो. मेंढीसाठी स्प्रे दिलेला आहे. पिवळ्या कलरचं औषध येते काय दादा त्यातनं? हे वरच्या साईडने पण मारा.
फेसाच्या औषध जरा तुळशीला पाहिजे. फेस आणतो या.
खूप वेदना होतात तिला, दिवसभर चालावं लागतं, एक पायवरती धरून तीन पायावरती चालावं लागतं आणि बकऱ्या मागं लांब लांबचा प्रवास करते बिचारी तिला.
काय होतं रे नक्की?
हा मलम आहे, मलमचा कलर पिवळा आहे, पिवळा बघा. मलम सुद्धा खूप जालिम.
त्याच बोटांना लावू उजव्यात या.
नाही लावा. तीन माणसं गुंतल्या ते इथं कामाला. नक्कीच जखम झाले, भरपूर अवघड झाले मित्रांनो. हा मलम, हा स्प्रे, ही पावडर, ही तीन औषधं करून झाली आपल्या मेंढीला. आता चाललंय औषध. आता एक गोळी पाजायची आहे तिला. दोन गोळ्या आहेत ना भाऊ?
हा दोन आहेत.
दोन गोळ्या पाजायच्या आहेत मेंढीला. बघा अशी गोळी पाजायला लागती मेंढरांना.
की वत. सोड.
हा, उठवा तिला, उठवा उठवा बिचारीला. बघा झाला आपल्या मेंढीचं औषध. पायवर धरलाय तिने, तिला औषध करून झालं. हे आहे आपले मटण, हे तर आपलं शिजवलंय. आणि आता ह्या हे जे काढलं ह्याचं मस्तपैकी आई सुक्की मेजवानी बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी आई ह्या मटणाची सुक्की मेजवानी बनवणार आहे आपल्याला. मित्रांनो बघू इकडं बघ, मस्तपैकी आमची पगो देवाला पुंजतीया.
ती थैली बिल्या उचलून.
हे आपलं देव आहे. नाही राहू दे राहू दे. आपली पगो बघा कसं देव धुतिया पगोला आमच्या देवाचं येडे. पगो काय करते तू?
बोल की बाई.
देव पुंची म्हणा. मोठे म्हण.
देव पुसती म्हण की मोठ्याने बाई.
<laughs> नाही लाजती पगू.
नाही लागत म्हण की.
पगोचं मस्तपैकी काम चाललंय सकाळ सकाळ.
हा म्हण.
तेल टाकणार आहे.
हा.
तेल टाकलं थोडं मीठ टाकणार आहे, मीठ टाकलं थोडा मसाला टाकणार आहे.
मोठे बोल.
असं टाकताना सांग. आता तेल टाकलंय मित्रांनो थोडंसं, बघा थोडं आईने तेल टाकलं यात.
थोडा
आता मसाला टाकते म्हणा.
आता थोडा मसाला टाकते या.
हा बघा आपली आई लाजती बोलायला, पण काय नाही, आपण व्हिडिओच्या माध्यमातून आईला सवय लावून घेऊ, कारण का तर आपल्या आईचं जेवणाचं व्हिडिओ आईलाच सांगावं लागणार आहेत.
आता मीठ टाकते म्हण की मोठ.
हां हां,
आता मीठ टाकते या. मीठ टाकलं थोडंसं बाजरीचं.
पीठ टाकायचे. बाजरीचं पीठ टाकल्यावर काय होतं आई?
असं चांगलं दिसतं मटण.
तू एवढ्या हळू बोलल्यावर पब्लिकला आवाज येईल का?
अरे आता मीठ टाकल्यावर चांगलं होतं बाया, ते पीठ टाकल्यावर चांगलं होतं.
बघा हे असं मस्तपैकी मसाला हे मिक्स केला. आता त्यात टाकते आहे मटण. आपलं वाड्यावरचं जेवण आहे मित्रांनो, मस्तपैकी.
चाललंय चालू.
बोला तुमचं तुम्ही बोला, हे आता काय नाही.
तू दगडाच्या आणि मग आया ना की म्हणलं लग्न आहे फुटबायला.
बघा कसं आहे सुक्क मटण,
फुटबायला आहे लग्न. गाडी मोटर असेल. पिकअप आहे. कोणाची आहे गाडी?
सुक्क मटण आपलं मित्रांनो, प्युअर बकऱ्याचं.
काय केली काय पुढं पुढं शंभर पुढं.
कसं आहे बघा मित्रांनो, मस्तपैकी सुक्या मटणाची मेजवानी चालू आहे.
जाताना टाका जातो टमाटे बघतो टाका.
आई मस्तपैकी बनवते. आई झालं?
झालं.
झालं बघा आपलं मटण तयार. सुक्कं मटण शिजवलं होतं त्यामुळं लगेच झालं परतून. शिजवलेल्या मटणाला परतायला काही वेळ लागत नाही मित्रांनो. मस्तपैकी आपलं मटण बिटण परतून झाले. आता आपण जेवायचं. आता मस्तपैकी जेवण तयार झालं आपलं. आता आई दादांना बनवलेलं सुक्कं मटण वाढते. बघा कसं काय आई वाढते, भाकर बिकर मोडून मस्तपैकी. आपले दादा आता मस्तपैकी जेवाय बसले, ते खाते ते मटण. इथं रस्सा शिजतोय, इथं सुक्कं झाले, सुक्कं खाते ते दादा मस्तपैकी.
बघू तुम्ही बस दादा तिकडून जेवाय.
कसं काय झालंय मटण?
एकदम व्यवस्थित मस्त पैकी झाले.
मस्त बाकी झालंय का?
हा, लय दोंडीच्या हाताला चव.
हम्म.
हा.
लय मस्त मटण झालं या.
हा.
होणार का नाही?
हा.
लय जेवण जकास होणार असं सुपर.
बाई खाली बसून दादा पुशी मांडी घालून.
हा.
दादा पुशी मांडी घालून बस.
हे आता चाललंय जेवण, आता जेवायचं, आता मेंढरं बिंढरं सोडायची.
घाल मांडी.
हा.
टाइम झाला, 11 वाजले, तर आता मेंढ्या सोडल्या पाहिजे.
घाल मांडी.
हा मग काय, पगो बी आमची जेवती या. पगो आवडतं का मटण?
हा.
आवडतं होय?
मोठ्याने म्हण की बाई.
आवडतं तुला? हा, पगोला बी आवडतं. तर मित्रांनो, मस्तपैकी आईने आपलं मटण बिटन बनवलं आणि दरवेळेस तुम्हाला मी आपलं दिवसभराचं वातावरण शूट करून दाखवतो. आजच्याला आपलं सकाळपासूनचं मेंढरं सोडस्तोरचं संपूर्ण वातावरण शूट केलं आणि आईने आपल्या मस्तपैकी सुक्कं मटण बिटन बनवलं. दादा आणि पगो आपली जेवत्यात आहे. तर मित्रांनो, असेच आपले वाड्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.